Gopichand padalkar यांना खरंच मंत्रिपद मिळणार का? मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळणार याची वारंवार चर्चा सुरू आहे. पण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांना खरंच मंत्रिपद मिळणार का? आणि गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देऊन महायुती सरकार धनगर समाजाची आणि ओबीसी समाजाची नाराजी दूर करणार का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Tanaji Hakke, तुम्ही पाहत आहात Tanaji Hakke यूट्यूब चॅनल. मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे कायमच चर्चेत राहिलेला नेता आहे. गोपीचंद पडळकर हे खरे चर्चेत आले ते म्हणजे बैलगाडा शर्यतीपासून. गोपीचंद पडळकर यांनी सरकारला चॅलेंज देऊन बैलगाडा शर्यत घेतली. त्यानंतर मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांच्या बद्दल आंदोलन असो किंवा सर्वच गोष्टीमध्ये गोपीचंद पडळकर हे कायमच चर्चेत राहिले. गोपीचंद पडळकर यांनी समोर शरद पवार असो किंवा जयंत पाटील अथवा अन्य कोणी यांना गोपीचंद पडळकर यांनी कायमच शिंगावर घेतले. खालच्या भाषेत टीका असो किंवा पवार घराण्याला अंगावर घेणं हे गोपीचंद पडळकर यांनी कायमच केलं आहे. त्यानंतर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमधून चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीमध्ये जाऊन एकनाथ शिंदे यांनी राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठं बंड एकनाथ शिंदे यांनी केलं. त्यानंतर ते भारतीय जनता पार्टीसोबत युती करून त्यांनी सरकार स्थापन केलं आणि त्यानंतर सुरू झालं ते म्हणजे जरांगे पाटील यांचं आंदोलन. त्यातही जरांगे पाटील यांना प्रत्युत्तर देण्यात ओबा ओबीसी समाजाचे नेते म्हणून गोपीचंद पडळकर कुठेही कमी पडले नाहीत. गोपीचंद पडळकर यांनी वारंवार ओबीसी समाजाच्या सभेला हजेरी लावून वारंवार जरांगे यांच्या मागण्यांना विरोध करत आले. त्यानंतर ते आणि एकदा चर्चेत आले. ओबीसी चेहरा ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून छगन भुजबळांच्या पाठीमागे गोपीचंद पडळकर यांनी आपली ताकद ही महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात दाखवून दिली. त्यानंतर आले ते म्हणजे विधानसभा निवडणूक. विधानसभा निवडणूक ही गोपीचंद पडळकरसाठी अडचणीचा भाग ठरला होता, कारण ते ज्या तालुक्यातून आहेत ते तालुका म्हणजे आटपाडी तालुका आणि त्या तालुक्यातून महायुती सरकारचे म्हणजेच शिवसेना एकनाथ शिंदे यांचा आमदार म्हणजेच अनिल बाबर यांचा मुलगा सुहास बाबर हे होते. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांची फार मोठी अडचण झाली. पण त्यांनी त्यातून मार्ग काढून गोपीचंद पडळकर यांनी देवेंद्र फडणवीस यांना जत तालुका हा सुचवला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांना कोणताही न विचार करता तुम्ही कामाला सुरुवात करा आणि प्रचाराला सुरुवात करा अशी ग्वाही देवेंद्र फडणवीस यांनी त्यांनी पहिल्याच मीटिंगमध्ये गोपीचंद पडळकर यांना देण्यात आली. आणि त्यानंतर गोपीचंद पडळकर हे कोणताही न विचार करता विधानसभेत निवडणुकीची तारीख जाहीर होण्या अगोदरच गोपीचंद पडळकर यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ करून टाकला आणि त्यातच सर्वांचा गोंधळ उडाला. गोपीचंद पडळकर यांनी विधानसभा निवडणूक जाहीर होण्या अगोदरच जत तालुक्यामध्ये शंभर दीडशे कोटीचा निधी दिला.
त्यामुळे तालुक्यामध्ये एकच चर्चा रंगू लागली की गोपीचंद पडळकर यांना खरंच जत तालुक्यामधून विधानसभेचे तिकीट मिळते का काय, असं सर्वच नेते मंडळी आणि जत तालुक्यातील जनतेला वाटू लागलं. त्यानंतर तेथील नेते मंडळींनी त्यांना विरोध करायचा प्रयत्न केला, पण गोपीचंद पडळकर हे त्यांना उत्तर नाही देता आपल्या कामात व्यस्तच राहिले. गोपीचंद पडळकर पडळकर यांना मोठ्या नेत्यांनी विरोध केला, म्हणजेच जयंत पाटील असो किंवा त्यानंतर विशाल पाटील असो, त्यानंतर विक्रम सावंत असो, या मोठ्या मोठ्या नेत्यांनी विरोध करून करूनही गोपीचंद पडळकर यांनी आपलं काम चालूच ठेवलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचेच म्हणजे विलासराव जगताप असो किंवा तम्मनगौडा रवी पाटील यांनी संजय काका पाटील यांच्याबरोबर हात मिळवणी करून त्यांनी थेट मुंबई गाठली व फडणवीस यांना सांगून टाकलं की आम्हाला बाहेरचा उमेदवार नको आहे. विलासराव जगताप यांनी विलासराव जगताप यांनी तम्मनगौडा रवी पाटील यांनी अशी मागणी केली की आम्हाला कोणताही समाजाचा उमेदवार चालतोय, पण भूमिपुत्र पाहिजे, अशी मागणी रवी पाटील यांनी फडणवीस यांच्याकडे केली. त्यानंतर पडळकर यांनी त्यावर उत्तर न देता तो विषय तिथंच संपवला. त्यानंतर जतमध्ये हालचाली सुरू झाल्या की गोपीचंद पडळकर यांना खरंच तिकीट मिळणार या भीतीने तेथील सर्वच नेते एकत्र आले, पण त्यांचा काय फायदा होऊ शकला नाही, कारण गोपीचंद पडळकर यांच्या कामाची पद्धत बघून लोकांनी सांगून टाकलं की आम्हाला भूमिपुत्र नको आहे, आम्हाला विकासपुत्र पाहिजे, असं तेथील जनतेने ठणकावून सांगून टाकलं. त्यानंतर तरीही गोपीचंद पडळकर यांना पाडण्याचा प्रयत्न झाला. जयंत पाटील यांनी दोन तीन सभा घेतल्या, त्यानंतर विशाल पाटील यांनी सुद्धा दोन तीन सभा घेतल्या. एवढेच नव्हे तर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना सुद्धा बोलवलं. इतकं सगळं करूनही गोपीचंद पडळकर सगळ्यावर भारी पडले. गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यातून अडोतीस हजाराचं लीड घेऊन गोपीचंद पडळकर यांनी दाखवून दिलं की मी बोलत नाही तर करून दाखवतोय. तुम्ही टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करत असाल तर मी टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय, हे गोपीचंद पडळकर यांनी दाखवून दिलं. आणि त्यानंतर एकच चर्चा रंगू लागली, ती म्हणजे गोपीचंद पडळकर यांना आता कॅबिनेट मंत्रिपद मिळणार, अशी चर्चा सर्व महाराष्ट्रामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये रंगू लागली होती. पण काही कारणामुळे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देणं फडणवीस यांनी टाळलं. पण गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देणं फडणवीसांसाठी गरजेचं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी ही एक सर्वात मोठी चूक केली. एवढेच काय तर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले व सलग दहा अकरा टर्म आमदार असलेले छगनजी भुजबळ यांना सुद्धा त्या मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. भुजबळ यांनी वारंवार नाराजी व्यक्त केल्यानंतर त्यांचे चार पाच महिन्यानंतर पुनरागमन करण्यात आलं आणि त्यानंतर सर्वत्र ठिकाणी एकच चर्चा रंगू लागली, ती म्हणजे गोपीचंद पडळकर यांचं सुद्धा आता कमबॅक होणार, गोपीचंद पडळकर यांना सुद्धा आता मंत्रिपद मिळणार, हे सर्वच ठिकाणी व्हायरल होऊ लागलं. पण मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे गोपीचंद पडळकर यांना खरंच मंत्रिपद देतील का, हा आता सर्वात मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद दिल्यास महायुतीला त्याचा फायदाच होईल, कारण गोपीचंद पडळकर यांच्या पाठीमागे प्रचंड ओबीसी समाज उभा आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांच्या पाठीमागचा ओबीसी समाज हा नाराज असल्याची आता तरी चर्चा दिसत आहे. आणि एक दोन महिन्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देणं महायुती सरकारसाठी खरंच गरजेचं आहे. त्यामुळे महायुती सरकार हा निर्णय लवकरच घेईल असं आता वाटत आहे. पण मित्रांनो, खरंच गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळेल का हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांच्या कट्टर कार्यकर्त्याला शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. धन्यवाद.